ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 50 आणि 51. पूर्वी श्रीपाद वल्लभ स्वामी कुरवपुरात राहत असताना तेथील संगमावर रोज एक परीट कपडे धुण्यास येत असे. तो आल्यावर प्रथम स्वामींना नमस्कार करी, नंतर काम करी. स्वामींनी त्याचा भक्तिभाव ओळखून पुढील जन्मी तू राजा होशील असा त्याला वर दिला होता. श्रीपाद वल्लभांनी काही काळ गुप्त रीतीने घालवला होता. त्यानंतर ते नृसिंह सरस्वती या नावाने दत्त अवतारी सत्पुरुष म्हणून गाणगापुरात राहत होते. त्या काळात मागचा परीट बेदरच्या राजाच्या पोटी जन्मला व पुढे राज्यकारभार करू लागला. त्याची ब्राह्मणावर फार निष्ठा होती. तो विद्वान ब्राह्मणांना बोलावी, त्यांचा सत्कार करी, अतिथीचा सत्कार करी, त्यांना दक्षिणा देऊन सन्मानाने परत पाठवी. हा त्याचा नित्यक्रम अनेक वर्ष चालू होता. तो परीट राज्यभोग घेत असताना पूर्वजन्मी आपण परटाचा धंदा करीत होतो याची त्याला जाण नव्हती. नव्या ऐश्वर्यात तो आपलं जीवन जगत होता. दानधर्म करण्यास चुकत नव्हता. अचानक त्याच्या मांडीवर एक मोठं गळू झालं. त्याचा ठणका त्याला असह्य होई. अनेक वैद्य आले, औषधं दिली, पण गुण मुळीच नव्हता. शेवटी गावातील एक विद्वान ब्राह्मणाला बोलावून त्याने उपाय विचारला. ब्राह्मणानं सांगितलं, पापविनाशी तीर्थावर जाऊन स्नान केल्यावर बहुधा हा भोग कमी होईल, प्रयत्न करून पाहावा. तो राजा म्हणजेच परीट तीर्थावर गेला. तिथे त्याला एक सिद्ध पुरुष भेटले. त्यांना राजाने नमस्कार करून हा भोग संपण्यास काही मार्ग आहे का असं नम्रतेने विचारलं. त्या सिद्ध पुरुषाने राजाला एक अनुभव सांगितला. राजा शांतपणाने ऐकत होता. फार पूर्वी अवंती नगरीत एक दूरवर्तनी ब्राह्मण होता. ब्राह्मणपणाचे आचार विचार त्याच्या कृतीत नव्हते. एक दिवस त्याच्या घरी एक तपस्वी आले होते. त्याचं त्यांनी उत्तम स्वागत केलं. त्यांना नमस्कार केला. घरी ठेवून घेतलं. उत्तम भोजन दिलं. रात्रभर त्यांची पलंगावर झोपण्याची व्यवस्था केली. रात्रभर त्यांच्या शेजारी उभे राहून त्यांची सेवा केली. तपस्वी संतुष्ट झाले. सकाळी तेथून निघून गेले. पुढे कालांतराने तो ब्राह्मण मरण पावला.
पुढे तो ब्राह्मण दयार्णव राजाच्या घरी जन्माला आला. त्याचं नाव वज्रबाहू व त्याच्या पत्नीचं नाव वसुमती. तिच्या सवतीनं तिला गुपचूप सापाचं विष पाजलं. पुढे तिच्या सर्वांगावर फोड उठले. त्यातून रक्त वाहत होते. तिला झालेल्या लहान मुलाचीही अवस्था तशीच होती. राजाला ते दुःख पाहवेना. राजाने त्या दोघांना आपल्या सेवकांमार्फत दूर अरण्यात सोडून दिलं. राजाची राणी अरण्यवासी झाली. तिला मनस्वी दुःख होत होतं. मुलाला कडेवर घेऊन चालणं फार त्रासाचं वाटत होतं. पण करणार काय? वाटेत माणसं भेटली. त्यांनी त्या बाईला तेथील राजाकडे जायला सांगितलं. राजा दयाळू आहे, तो तुमची सोय करील, असं त्यांनी तिला सांगितलं. ती राजाकडे गेली. आपली करुण कहाणी सांगितली. राजाला तिची दया आली. त्याने तिची उत्तम व्यवस्था केली. पण मुलाचं दुखणं वाढलं व ते मरण पावलं. राणीनं आकांत केला. तिथे अचानक एक सिद्ध पुरुष अवतरला. बाईची स्थिती पाहून त्यालाही तिची दया आली. त्या सिद्ध पुरुषाने त्या मुलाच्या प्रेताला भस्म लावलं. तोंडातही थोडं घातलं. राणीच्या अंगालाही लावायला दिलं. मुलगा काही क्षणात जिवंत होऊन बोलू लागला. राणीच्या अंगावरचे सर्व फोड नाहीसे झाले. तिचे शरीर निर्मळ झालेलं दिसलं. तिचा आनंद गगनात मावेना. पुढे मांडीवर गळू झालेला राजा गाणगापूरला गेला. त्याने स्वामींना नमस्कार केला. नंतर संगमावर गेला. संगमावर स्नान केलं. अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या. स्वामींनी त्या राजाला म्हणजेच परटाला ताबडतोब ओळखलं. काय रे, आज बरेच दिवसांनी भेटलास. मागची आठवण विसरलास का? राजाने आपली व्यथा स्वामींना सांगितली. स्वामी म्हणाले, पाहू तुझं गळू. राजा दाखवू लागला, पण गळू होतं कुठे? स्वामींच्या कृपादृष्टीनं ते त्याक्षणी दिसेनासं झाले होतं. राजाचा भोग संपला होता. ही स्वामींची कृपा. स्वामींच्या थोरपणाची राजाला पुन्हा प्रचिती आली होती. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 51. श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरला राहत होते. रोज संगमावर स्नानाला जात. मठात येऊन पूजा अर्चा, ध्यानधारणा यात त्यांचा बराच वेळ जात होता. भक्तजन दर्शनाला येत. हा क्रम बरेच दिवस चालू होता. एका काळचा परीट स्वामींच्या कृपेने पूर्वजन्म घेऊन बेदरच्या राजघराण्यात जन्मला होता. राज्यकारभार उत्तम करी. परोपकार करायला तो नेहमी तयार असे. पुढे ही जीवनयात्रा संपवून तो चिरशांती घेण्यास निघून गेला.
स्वामींनी विचार केला, आता सर्व काळ बदलत आहे. मलेच्छांचा सुळसुळाट होईल. तो राजाही निष्ठुर असेल. असे अनेक मलेच्छ भेटायला येतील. त्यांचं समाधान करणं कठीण जाईल. हा दूरवरचा विचार करून स्वामींनी यापुढचा काळ कुठेतरी गुप्त अवस्थेत काढण्याचा आपला विचार सर्व शिष्यांना सांगितला. शिष्य परिवाराला तो विचार पटत नव्हता. ते स्वामींना गाणगापूर सोडून न जाण्याचा आग्रह करीत होते. त्यांचा दृढभावही त्यांना मोडता येत नव्हता. स्वामी म्हणाले, मी इथून कुठेही दूर गेलो तरी माझ्या भक्तांना विसरणार नाही. जे माझं श्रद्धेनं स्मरण करतील त्यांना मी अंतर देणार नाही. त्यांच्या अडचणी, दुःख, संकट आपोआप दूर होतील. पण आता गाणगापुरातून दुसऱ्या ठिकाणी जावं असं मी ठरवलं आहे. तुम्ही चिंता करू नका. स्वामींनी श्रीशैल्य पर्वतावर जायचं ठरवलं होतं. तशी तयारी केली. नदी पार करण्यासाठी नावाडी होताच. नावेत बसून ते पैलतीरावर गेले. जाताना त्यांनी सर्व शिष्यांना सांगितलं होतं, आम्ही पैलतीरी पोचल्यावर तुम्हाला प्रसाद म्हणून फुलं पाठवू. ती सर्वांनी वाटून घ्या. प्रसादाबरोबर नावाड्याने त्या सर्व शिष्यवर्गाला स्वामींचा निरोप सांगितला. आम्ही आता कर्दली वनात गुप्त होत आहोत. श्रीशैल्य पर्वताजवळच आहोत. पण भक्तांपासून दूर जाणार असलो तरी भक्तांची काळजी सतत घेणार आहोत. प्रत्यक्ष दिसणार नसलो तरी जे अंतःकरणापासून श्रद्धा ठेवतील त्यांची चिंता आपोआप दूर होईल. गुरुचरित्र ग्रंथ हा पवित्र ग्रंथ आहे. भक्तजनांनी तो नित्य वाचावा. त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही पुरुषार्थ त्याला साधता येतील. सर्वांच्या घरी सुख शांती नांदताना दिसेल. आजच्या काळातही गाणगापूरचा स्थान महिमा भक्त विसरले नाहीत. अनेक दत्तभक्त तेथे जातात, संगमी स्नान करतात, स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतात. त्यांच्या मनाला सात्विक समाधान मिळतं. जय जय रघुवीर समर्थ.